आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत मढेवडगाव येथील हॉटेल स्वादचे विजयादशमीच्या मुहूर्तावर दिमाखदार शुभारंभ. सातत्य चिकाटीमुळे स्वाद इच्छित ध्येय गाठेल, माजी मंत्री बबनराव पाचपुते यांचा आशीर्वाद. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. अहिल्यानगर दौंड महामार्गावरील मढेवडगाव येथे मांडे परिवारानं नोकरी शेतीबरोबर जोड व्यवसाय करण्याचं ठरवत खवय्यांच्या पोटात हात घालण्याचं ठरवून आज हॉटेल स्वादचा शुभारंभ माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या हस्ते, तर श्रीगोंदा कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, संचालक सुभाष काका शिंदे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. या महामार्गाने प्रवास करणाऱ्या प्रत्येक प्रवाशांना रुचकर, स्वादिष्ट, चवदार भोजन देता यावे, त्यांचे आदरातिथ्य करण्यास मिळावे या शुद्ध हेतूनं हा नवीन व्यवसाय निवडला असल्याचं ते सांगत आहेत. यावेळी उत्तम गायक व निवेदक तसेच स्वर बहारचे व्यवस्थापक राजेंद्र टाक यांनी याबाबत माहिती विशद केली. बोलताना ते म्हणाले,
नमस्कार. आमचे स्नेही प्रतापरावजी मांडे यांच्या आज मांडे पॅलेसच्या स्वाद हॉटेल या veg non veg permit room beer bar या वास्तूचं आज दसऱ्याच्या पूर्वदिनी या नवरात्रोत्सवात उद्घाटन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, ज्येष्ठ नेते आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब, यासह शिवाजीराव सहकारी साखर कारखान्याचे, नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय राजेंद्र दादा नागवडे साहेब, माननीय भगवानरावजी पाचपुते साहेब, माननीय अण्णासाहेबजी शेलार, अनिल बाबा पाचपुते या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या वास्तूचं आज उद्घाटन झालंय. वास्तविक पाहता रावसाहेबजी मांडे हे बँकिंग क्षेत्रामध्ये कार्यरत होते. या भागातील एक प्रगतिशील शेतकरी अशी त्यांची ओळख होती. मात्र नोकरी करत असताना, शेती करत असताना त्याला एक पूरक असा जोड व्यवसाय असावा ही भावना त्यांच्या मनात होती आणि त्यांनी आपल्या मुलांचं शिक्षण खूप चांगल्या रीतीने घडवून आणलं. मग प्रतापरावजी जे की आता हा हॉटेल व्यवसाय पाहत आहेत, या गेल्या वीस पंचवीस वर्षापासून न्यूज सेक्शनमध्ये कार्यरत आहेत. न्यूज डिपार्टमेंट ते नगर जिल्ह्याचं सांभाळत आहेत आणि जाहिरातीचं देखील व्यवस्थापन ते पाहत आहेत. त्यांचे दुसरे बंधू प्रवीणराव हे डॉक्टर आहेत, अहिल्यानगरमध्ये त्यांचं हॉस्पिटल आहे. आपल्या मुलांना त्यांनी उच्च शिक्षण दिलं आणि जोड व्यवसाय सोबत करावा ही देखील भावना त्यांच्या लक्षात आणून दिली. आणि आज हा एक महामार्ग आहे, या महामार्गावर बऱ्याच लोकांचं दळणवळण येणं जाणं चालू असतं, तेव्हा त्यांच्यासाठी एक उत्तम अशी स्वाद सेवा दिली जावी असं मांडे परिवाराला वाटलं आणि म्हणून तर या महामार्गावर एका सुंदर आणि भव्य अशा वास्तूची निर्मिती केली आहे. अत्यंत स्वच्छता या ठिकाणी राखली जाते, अत्यंत चांगलं उत्तम जेवण देण्याची भावना भूमिका या परिवाराची आहे आणि मला खात्री आहे, विश्वास आहे या भागावर जाणारा प्रत्येक वाटसरू या ठिकाणी नक्कीच थांबेल आणि त्याच्या जिभेची तृप्ती नक्कीच या ठिकाणी होईल. वास्तविक पाहता आज या तालुक्यातील अनेक जणांनी या ठिकाणी येऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि प्रतापरावजी, रावसाहेबजी, डॉक्टर या सर्वांच्या प्रती त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद.
आज आमच्या मरडगावमध्ये आमच्या गावातील एक सदन आणि अत्यंत शांत आणि अशा संयमी मांडे कुटुंबातील रावसाहेब मांडे, प्रतापराव मांडे, बाळासाहेब मांडे यांनी आज या गावच्या गावापासून अगदी एक किलोमीटरच्या अंतरावरती स्वाद या नवीन हॉटेलचा शुभारंभ या ठिकाणी उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. या ठिकाणी आमच्या गावामध्ये आमचं जे नगर दौंड हायवेवरचं हे गाव आणि अत्यंत सुसज्ज असं छानपैकी पा पार्किंग असेल, बैठक चांगली व्यवस्था असेल, अशा प्रकारचं एक महत्त्वाचं आणि महत्त्वाच्या गावामध्ये हे एक सुंदर असं निसर्गरम्य हॉटेल या ठिकाणी आमच्या प्रताप भैयांनी सुरू केलेलं आहे. त्या हॉटेलमध्ये त्या क्वालिटी आणि क्वांटिटी ह्या दोन्ही गोष्टी सांभाळतील आणि भविष्यामध्ये ह्या हॉटेलला खऱ्या अर्थानं या पंचक्रोशीतील सर्व ग्राहक हे आदरयुक्त त्या ग्राहकांना मांडे कुटुंबाला सन्मान करतील आणि हे हॉटेल चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालू राहील अशा प्रकारची सर्व ग्रामस्थांच्या वतीने, गावच्या वतीने आपल्याला या ठिकाणी मांडे कुटुंबाच्या हॉटेल स्वाद या नवीन हॉटेलला मी गावच्या वतीने, सर्वांच्या वतीने या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मांडे परिवारांनी जे स्वाद हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे, म्हणून हे स्वाद हॉटेल मांडे परिवारांनी जे इतक्या कष्टाने उभा केलेलं आहे, गेले दोन वर्षापासून या स्वाद हॉटेलचं काम झालेलं आहे. आणि म्हणून माझं एक अजून एक दुसरं मत आहे, नगर दौंड रोडवरती असे एकही हॉटेल म्हणजे पाहायला मिळणार नाही. असे हे स्वाद हॉटेलचं काम, स्वच्छता सगळ्या पद्धतीने अगदी सुंदर असं ते नियोजन करून ते चालवतील असा मला मांडे परिवाराचा विश्वास आहे. या हॉटेलला हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
हॉटेल स्वादचे व्यवस्थापक प्रतापराव मांडे यांनी स्वाद हॉटेलला येण्यासाठी सर्वांना निमंत्रण दिले.
नगरमध्ये जाहिरात व्यवसायाच्या माध्यमातून काम करताना की ग्रामीण भागातील जनतेलाही सर्व हॉटेल हॉटेलच्या व्यवसायाच्या माध्यमातून सर्व सुविधांचा लाभ मिळावा आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घेता यावा, यासाठी स्वाद हॉटेलची निर्मिती मढेवडगाव सारख्या ग्रामीण भागामध्ये करताना मला मनस्वी आनंद होत आहे. तरी स्वादमय जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ आमच्या हॉटेलला अवश्य भेट द्यावी ही माझी विनंती.
या कार्यक्रमासाठी लोकनियुक्त सरपंच प्रमोद शिंदे, संतोषराव गुंड, भैयाजी वाबळे, बलदादा मांडे, फुलसिंग मांडे, प्रकाश उंडे, बाबासाहेब वाबळे, धनंजय मांडे, मोहनराव शिंदे, राजेंद्र मोहिते, अविनाश शिंदे, गोरखराव मांडे, अविनाश वाबळे, उत्तम मांडे, लक्ष्मणराव मांडे, अभयसिंह गुंड, देवयानी शिंदे, हनुमंतराव झिटे, शिवाजीराव कुरुमकर, साहेबराव उंडे, अंबादास मांडे, राजेंद्र उंडे, शहाजीराव कुरुमकर, लालासाहेब साळवे, पंडितराव वाबळे आदी ग्रामस्थ, आजी माजी सरपंच, उपसरपंच, आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक उपस्थित होते. जिभेला चव, पोटभर जेवण आणि प्रसन्न मन करायचं असेल तर आपण सर्वांनी हॉटेल स्वादला भेट दिलीच पाहिजे असं मत उपस्थितांनी व्यक्त केलं आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी फोर साठी श्रीरंग साळवेस, दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.